मंगळसूत्राची खून, नानासाहेब पाटलांचं नाव घेते करंड्यांची सून.
वनवासी काकासाहेब माझे पती, मी त्यांची सासू.
आकाश पाटलांचे रूप कृष्णासारखे सावळे.
सासू माझी मयाळ होते, माझा हौशी, बाळासाहेब पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
द्राक्षाच्या बागेत चौकोनी बंगला, द्राक्षाच्या बागेत चौकोनी बंगला, राजेंद्र रावा जीव माझा दंगला.
सिद्धेश्वरच्या देवळात उदबत्तीचा वास, साधूच्या तोंडात पेढ्याचा घास.
हो सर, सगळ्यांचा ग्रुप फोटो घेऊ आपण.
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. प्रमोदचं नाव घेते बनसोडेची सून. त्रिकोणी बागेत चौकोनी बंगला,
हातघर मधघर मधल्या घरात सर, सर गेला सरकून, वैभवरावांच्या हाताखाली पाचशे
मी हाक मारा.
सात चमकतो शशी, राजकुमारांचं नाव घेते शाळेचा कार्यक्रम.
वा वा.
कल्याणी जायला वाटत नावाचा कुंकू देते या पुढं. चांगली.
हो सगळे.
मावशी घ्या ना, पटकन
बायका चालल्या तर ग्रुप फोटो घ्यायचा आहे, आठवा.
अहो, काय घेऊ?
नाव घ्या ना. एवढं सजायचं नटायचं नाव काय?
हळदी कुंकाच्या दिवशी.
ए, आण रे इकडे, थांब.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, संजय लादेंचं नाव घेते पत्नी या नात्याने.
मकर संक्रांतीला करतात तिळगुळाची पोळी, मकर संक्रांतीला करतात तिळगुळाची पोळी, रमेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाची.
थांबा इथं बरं का, सगळ्यांनी थांबायचंय. आपण एक बाहेर
बागेत लावला चाफा, उमलल्या जाई जुई, हनुमान पाटलाचं नाव घेते स्वरा सर्वज्ञाची आई.
मंगलमूर्ती मंगलदेवी, वंदन करते तुला, प्रवीणचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
संसार रूपी करंडा, मनोरूपी झाकण, लक्ष्मणरावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण.
मॅडम ते खालचा धारा ठेवू खाली.
महादेवाच्या पिंडीला बेलवती वाकून गणेशरावाचं नाव घेते सर्वांचं
विठ्ठलाच्या मंदिरात, रुक्मिणीच्या रावळात वाळवंटवाती मेवा, भास्कर लाड यांच्या नावाला आशीर्वाद हवा.
आवाज मोठा कर.
पांडुरंग देवाकून सुनील पाटलाचे नाव घेते, तुमचं मान राखून.
पर्वतात बर्फांच्या राशी, शिवाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
झेंड्यावर अशोक चक्राची खूण, अतुलरावांचं नाव घेते लाद्यांची सून.
सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
तुम्ही म्हणू नका का तुमचाच व्हिडिओ होते. हा, हे खाली बघा.
चांदीच्या भांड्याला नावाची खूण, दत्तात्रय नागण्या दत्तात्रय रावांचं नाव घेते नागण्यांची सून. गवताला म्हणतात ग्रास, इंग्रजीत गवताला म्हणतात ग्रास, दत्तात्रय रावांचं नाव घेते गोदा मावशी तुमच्यासाठी खास.
खाली बघा.
मॅडम येत.
एक कप चहा दोन खारी, शिवाजी पाटील लय भारी.